Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.
Me Abasaheb Nale sv agro solution YouTube चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण श्रीगोंदा तालुक्यातील काष्टी या ठिकाणी कांदा पिकावरती नियोजन छान प्रकारे झालेलं आहे. त्याच्यामध्ये 2 एकर कांदा हा काढून झालेला आहे आणि आता वखारीत टाकण्याचं काम चाललेलं आहे. आणि या कांद्यासाठी काय काय नियोजन झालं ते आपल्याला चेअरमन सांगतील. नमस्कार, आपलं नाव आणि पत्ता सांगा.
नमस्कार. विलासराव श्रीराम पाचपुते, ॲट पोस्ट काष्टी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर.
हा आपला 2 एकर कांदा जो आहे, या कांद्यासाठी आपण कोणकोणतं शेड्यूल वापरलं आणि त्याचा तुम्हाला काय फायदा झाला हे तुम्ही.
आणि सुरुवातीला रासायनिक खत फक्त 1846 आणि Fruiter, Canter, SV 90 59 आणि SVK असं वापर.
59. हां, आणि नंतर 2 महिन्याचा कांदा झाल्यानंतर काय वापरलं?
पापेट,
Mister micro
mister micro Ketone हे 2 वेळा फवारणी केली.
ketone. बरं, आणि शेवटच्या पाण्याला कोणतं प्रॉडक्ट सोडलं?
शेवटच्या पाण्याला शुगर पण Size builder, शेवटच्या पाण्याला साईज बिल्डर सोडला.
Size builder. म्हणजे आपला 2 एकर कांदा आहे, 2 एकर कांद्यासाठी पहिल्या आणि दुसऱ्या डोसमध्ये फ्रुटर, कॅन्टर, मायक्रो जी हे प्रॉडक्ट वापरले आणि पाण्यातून 59 के ड्रिप पण वापरलं.
वापरले. होय,
2 महिन्याचा कांदा झाल्यानंतर शुगर बन आणि 5234 वापरलं आणि शेवटच्या पाण्याला साईज बिल्डर वापरलं आणि फवारण्यासाठी किटोन आणि मिस्टर मायक्रो हे प्रॉडक्ट तुम्ही वापरलं.
हो, साईज बिल्डर हो वापर.
याचा रिझल्ट आपल्या समोर दिसतोय. आज जर पाहिलं तर या कांद्यामध्ये जर छोटा कांदा असा नाहीच, म्हणजे 2 एकरामध्ये किती माल निघाला तरी
तरी 15 15.5 टेलर मारले का? 16.
16 टेलर कांदा ह्या 2 एकरामध्ये निघालेला आहे. आणि तुम्ही समोर बघू शकता लेबर भरत आहेत. म्हणजे जे नियोजन झालं ते 100% एसव्हि अॅग्रो सोल्युशनच्या या प्रायव्हेट लिमिटेड याच्या नियोजना पद्धतीनं हे काम करून आज 2 एकरामध्ये 16 टेलर कांदा निघालेला आहे.
दादा इकडे बघ.
तुम्ही समाधानी आहात का?
समाधानी आहे, पण पुढचे बाजारचं काय सांगता येतं.
बाजार तर आपल्या हातात नाही, पण चालू वर्षी 100% बाजार आपल्याला चांगला राहील, कारण कांद्याचं प्रमाण खूप कमी आहे आणि ॲव्हरेज कमी निघालेलं आहे. दुसऱ्या शेतकऱ्याला तुम्ही काय सांगू शकता? एसवीचे खतं वापरा सांगू शकता का?
साहेब, मी दुसऱ्या शेतकऱ्याला सांगण्यापेक्षा बाजार काय मिळतो त्याच्यावर मी दुसरे शेतकरी जर माझ्याकडं आले तर निश्चित मी काय वापरलं ही माझ्याकडं वहीला टिपण असतं, त्याप्रमाणे मी त्यांना सजेशन देत जाईल.
हा हा बरोबर आहे. म्हणजे आज चेअरमनचं जर पाहिलं मी तर त्यांचं पहिल्या दिवसापासून शेवटपर्यंत वहीला सगळं लिहिलेलं आहे. मी जे शेड्यूल दिलेलं आहे ते शेड्यूल म्हणजे शेवटचं जर पाहिलं तर आज साईज बिल्डर ज्यावेळेस सोडायचं त्यावेळेस आपल्या दुकानचे मालक ओम साई ॲग्रो काष्टी भाऊ शेलार यांना रात्री 10 वाजता उठून साईज बिल्डर हे खत त्यांनी सोडलेलं आहे.
सगळे टिपण. साईज बिल्डर घेतला.
म्हणजे की मला पाहिजेनच त्या पद्धतीने त्यांनी नियोजन केलं आणि ते आता समाधानी आहेत, एकदम समाधानी. नमस्कार.
Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.